माझं नाव नितीन भाऊ काशीनाथ कांबळे आहे. मी लहुजी क्रांती मोर्चाचा महाराष्ट्राचा मी कार्याध्यक्ष आहे. तुम्ही आता जो प्रश्न विचारला की आजची पत्रकार परिषद घेण्याच्या पाठचं आमचं काय उद्दिष्ट आहे, नंबर एक की आपण म्हणतो की मीडिया हा संविधानाचा चौथा प्लेअर आहे आणि आमचा जर शंभर टक्के विश्वास आहे की आमचं जे काय म्हणणं आहे हे म्हणणं ह्या महाराष्ट्रामधल्या कानाकोपऱ्यामध्ये बहुजन लोकांपर्यंत आणि भारत देशामधील बहुजन लोकांपर्यंत सोळा तारखेला होणाऱ्या कार्यक्रमाची माहिती आणि आम्ही जे चार विषय या पत्रकामध्ये दिलेले आहेत हे घेऊन आपण सर्वजण आपल्या मीडियाच्या माध्यमातून, पत्रकार वर्तमानपत्राच्या माध्यमातून बहुजन समाजापर्यंत पोहोचवावी हे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी आम्ही आजची ही पत्रकार परिषद घेतलेली आहे.
अण्णाभाऊंना राष्ट्रीय राष्ट्रपुरुषाचा दर्जा देण्यामध्ये सरकार काचकूचपणा करते, पण एकीकडे याचं उद्घाटन बार्टीचं केलं गेले, म्हणजे कुठल्या पद्धतीने सरकार हा मांडते त्याबद्दल काय तुमचं मत?
सर, माझं म्हणणं असं आहे की साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचं जे काही साहित्य आहे हे काय कुठलं एका जातीपुरतं मर्यादित नाही किंवा महाराष्ट्र राज्यापुरतं मर्यादित नाही. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचं साहित्य जगातल्या सत्तावीस भाषेमध्ये प्रकाशित झालेलं आहे आणि अण्णाभाऊ साठेंच्या साहित्याचं जर तुम्ही वाचन केलं तर भारतामधल्या जे पीडित लोक आहेत, जे अन्याय अत्याचार जे पीडित जे लोक आहेत, या सर्वांच्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडणारं हे साहित्य आहे. आणि म्हणजे याचा अर्थ काय होतो की अण्णाभाऊ साठेंचं कार्य, त्यांचे विचार हे भारत देश आणि भारत देशाच्या पलीकड इंटरनॅशनल लेवलचे त्यांचे विचार आहेत. मग अण्णाभाऊंना भारतरत्न पुरस्कार का देऊ नये? अण्णाभाऊ साठेंच्या साहित्यामधला फक्त एक नारा हिंदीमध्ये आहे की ये आज़ादी झूठी है, देश की जनता भूखी है. ह्या साता समुद्रापार नेण्याचं काम बामसेफने केलं, लहुजी क्रांती मोर्चा पोचवत आहे. मग आमचं असं म्हणणं आहे की अण्णाभाऊ साठेंच्या कार्याला, त्यांच्या विचाराला सीमित न करता त्यांच्या विचाराला साता समुद्रापार आपण पोचवलं पाहिजे आणि भारतरत्न पुरस्कार देऊन साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा सन्मान या भारत सरकारने करावा अशी आमची मागणी आम्ही महाराष्ट्र भारत सरकारकडे आम्ही करत आहोत.
तुमचा वर्धापन सोहळ्याचा कार्यक्रम कुठे आहे? कार्यक्रमास प्रमुख व्यक्ती कोण येणार आहे?
बरं, आमचा लहुजी क्रांती मोर्चाचा सहावा वर्धापन दिन मुंबईमध्ये विले पार्लेमध्ये, विले पार्ले पूर्वला स्टेशनला लागून दीनानाथ मंगेशकर नाट्यगृह हे सभागृह आहे. त्या सभागृहाची कॅपॅसिटी हजारोच्या संख्येमध्ये आहे आणि या कार्यक्रमासाठी कार्यक्रमाची अध्यक्षता करण्यासाठी बामसेफचे राष्ट्रीय प्रधान महासचिव माननीय प्राध्यापक डी आर व्होळसर येत आहेत. त्याचबरोबर या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून डॉक्टर मधुकर गायकवाड साहेब, जे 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 हॉस्पिटलमध्ये मेडिसिन डिपार्टमेंटचे ते प्रमुख आहेत. त्याच्यानंतर प्राध्यापक डी आर कसाब सर येत आहेत आणि मातंग जातीमधील सर्वात वरिष्ठ आजच्या तारखेमध्ये अंकल सोनावणे साहेब आहेत, ते सुद्धा या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक म्हणून येत आहेत. लहुजी क्रांती मोर्चाचे महाराष्ट्र अध्यक्ष माननीय प्राध्यापक विकास पत्रीकर सर येत आहेत आणि मी सुद्धा प्रमुख भूमिकेच्या मार्गदर्शक म्हणून त्या भूमिकेमध्ये कार्यक्रमाला मी सुद्धा उपस्थित राहणार आहे.